भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कुणाची नियुक्ती होणार हा गेल्या काही महिन्यांमधला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता. हा मुद्दा उचल खातो आणि तो मागे पडतो आणि पुन्हा एकदा नव्या अध्यक्षपदासाठीची चर्चा ही सुरू होते. पण ताज्या घटनाक्रमामध्ये पंतप्रधान NarendraModi यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयाला भेट दिली आणि या भेटीनंतर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी पुन्हा एकदा नव्यानं काही नेत्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. पण आता जी निवड केली जाणार आहे, जी नियुक्ती होईल भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी, त्यात नितीन गडकरींच्या निर्णायकी भूमिकेचं महत्त्व हे खूप जास्त राहणार आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी जो कुणी नेता असेल, ज्या नेत्याच्या नावाची वर्णी लागेल, त्यात अर्थातच पंतप्रधान NarendraModi, AmitShah आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका सुद्धा खूप महत्त्वाची राहणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पसंतीचा एखादा चेहरा हा पुढे केला जाऊ शकतो. यापूर्वी संजय जोशी यांच्या नावाची चर्चा काही महिन्यांपूर्वी झाली होती आणि बऱ्याच दिवसांपर्यंत ही चर्चा कायम होती. पण नंतर ही चर्चा मागे तर पडलीच, पण नवा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असेल याबाबतचा मुद्दा सुद्धा काही काळ मागे पडला. पण नव्यानं ही चर्चा सुरू का झाली याच्या मागे कारण असं दिलं जातं की पंतप्रधान NarendraModi यांनी संघ कार्यालयाला भेट दिली आणि या संघ कार्यालयाच्या भेटीदरम्यान मोहन भागवत, NarendraModi, NitinGadkari, Devendra Fadnavis हे महत्त्वाचे नेते होतेच. नितीन गडकरी हे संघाचे अत्यंत जवळचे आहेत, गुडबुकमध्ये. NarendraModi आणि AmitShah यांच्या सोबत त्यांचे सूर तितकेसे जुळत नाही हे वास्तव आहे. आणि तरीसुद्धा केंद्रीय मंत्रिपदाच्या अखत्यारीत येणारे सर्व अधिकार वापरून न नितीन गडकरी हे आपल्या खात्याचं काम पुढे घेऊन जाण्याचा सातत्यानं प्रयत्न करतात. पण यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचा कोण असावा यात नितीन गडकरींची भूमिका का महत्त्वाची मानली जाते आणि या दोन्ही मोदी आणि शहा यांच्या नावासोबत न नितीन गडकरी यांचं नाव का घेतलं जातं हे आपण पाहणं जास्त महत्त्वाचं आहे. गेल्या काही काळामध्ये गडकरींचे अधिकार कमी केले गेले. वेगवेगळ्या समित्यांवरून सुद्धा आपण पाहिलं की त्यांचं नावही हटवलं गेलं होतं. तरीसुद्धा या ताज्या घटनाक्रमामध्ये आणि या गेल्या काही काळामध्ये नितीन गडकरी यांचं महत्त्वसुद्धा वाढलेलं दिसतं. याचं कारण असं की संघाचंच महत्त्व वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होतील तेव्हा ते भारताचे पंतप्रधान राहतील का, किंवा त्यांच्या जागी एक नवा चेहरा हा निवडला जाईल आणि तेव्हा AmitShah आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची सुद्धा चर्चा ही पूर्वीसुद्धा होत होती आणि आता सुद्धा होते आहे. पण या ताज्या घटनाक्रमामध्ये नितीन गडकरी हे संघाच्या वाढलेल्या महत्त्वामुळे आणि त्यांचा जो काही हस्तक्षेप राज्य कारभारात असतो, केंद्रीय कारभारात असतो आणि संघटनेतही मोहन भागवत यांच्या मताला खूप जास्त महत्त्व हे गेल्या काही काळामध्ये पाहायला मिळालं. गडकरी हे संघाच्या जवळचे असल्यामुळेच या नव्या निवडीमध्ये, नव्या घोषणेमध्ये नितीन गडकरींच्या मनामध्ये नेमकं काय आहे, त्यांना भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असावा असं वाटतं, त्यांच्या मनामध्ये आणखी कुठले नेते आहेत हे तपासून पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कुठल्या नेत्यांची नावं सध्या सुरू आहे तर भूपेंद्र यादव हे एक अत्यंत महत्त्वाचं संघटनात्मक पातळीवरचं खूपच महत्त्वाचं नाव आहे. त्यानंतर केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान आहेत, मनोहरलाल खट्टर आहे, VinodTawde आहेत, याशिवाय ओरिसातले नेते केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान आहेत आणि याशिवाय पुरंदरेश्वरी यांचंही नाव आहे. आता Maharashtra तून जर VinodTawde हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची शक्यता निर्माण होत असेल तर नितीन गडकरी यांचा त्या नावाला पाठिंबा राहील. दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा सालपर्यंत नितीन गडकरी यांनी राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा ही यशस्वीरित्या सांभाळलेली आहे. त्यानंतर आपण पाहिले की वेगवेगळी नावं सातत्यानं दिसत होती. AmitShah दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष झाले आणि AmitShah यांच्यानंतर जे पी नड्डा हे दोन हजार वीस ते आतापर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. जानेवारी दोन हजार तेवीस मध्येच त्यांचा कार्यकाळ संपला होता. नंतरच्या काळामध्ये लोकसभा लोकसभेच्या निवडणुका होत्या म्हणून त्यांना एक्सटेन्शन दे दिलं गेलं. पण लोकसभा निवडणूक संपली, विधानसभा निवडणुकी Maharashtra ची झाली, बाकी राज्यांच्या झाल्या, पण तरीसुद्धा राष्ट्रीय अध्यक्षपदासाठीच्या निवडीचा जो काही मुद्दा होता तो बारगळल्याचा आपण पाहिलेला आहे. चार एप्रिल रोजी संसदेचं अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशन संपत आहे. सहा एप्रिलला भाजपाचा राष्ट्रीय म्हणजे भाजपचा स्थापना दिवस आहे आणि याशिवाय अठरा एप्रिल ते वीस एप्रिल या दरम्यान बेंगळुरू बंगळुरू इथे भाजपचं भाजपच्या कार्यकारिणीचं राष्ट्रीय अधिवेशन सुद्धा आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये नव्या अध्यक्षांची घोषणा होईल आणि एप्रिलमध्येच हा जो काही गुंता निर्माण झालेला आहे वेगवेगळ्या नेत्यांच्या नावांच्या चर्चेचा सुद्धा आणि जे गुऱ्हाळ सुरू झालेलं आहे या निमित्तानं ते सुद्धा थांबेल असं सूत्रांनी म्हटलेलं आहे, सांगितलेलं आहे. आता यात आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की सहा एप्रिल भाजपचा स्थापना दिवस, त्या दिवशी घोषणा होऊ शकते, पण त्यापूर्वी आता काळ फार दिवस फार कमी राहिलेले आहेत आणि त्यापूर्वी भाजपच्या संघटनात्मक काही महत्त्वाच्या निवडणुका आहेत त्या पूर्ण कराव्या लागतील. शक्यता अशी आहे की बंगळुरू इथे राष्ट्रीय कार्यकारिणीचं जे काही अधिवेशन आहे भाजपचं त्यात या नव्या अध्यक्षाची घोषणा होऊ शकते किंवा त्यानंतर सुद्धा एप्रिल महिना संपण्याच्या आधी ही घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. नव्या अध्यक्षांना खूप मोठी जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. यात दोन हजार पंचवीस मध्ये बिहार विधानसभेची निवडणूक आहे. याशिवाय दोन हजार सव्वीस मध्ये आसाम, केरळ, तामिळनाडू, पश्चिम बंगाल या महत्त्वाच्या राज्यांची निवडणूक आहे आणि दोन हजार सत्तावीस मध्ये राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती अशी एक निवडणूक आहे दोन्ही पदासाठी. पुढील तीन वर्षामध्ये बारा महत्त्वाच्या निवडणुका आहे आणि या निवडणुकांना सामोरं जावं लागणार आहे भाजपला. याशिवाय एकोणीस राज्यातील भाजपच्या प्रदेशाध्यक्षांच्या निवडणुका सुद्धा या व्हावयाच्या आहेत. Maharashtra मध्ये सुद्धा म्हणजे यापूर्वी तेरा प्रदेशाध्यक्षपदांच्या निवडणुका या पार पडल्या होत्या, एकोणीस प्रदेशाध्यक्षपदांच्या निवडणुका बाकी आहेत, त्याही नव्या अध्यक्षांना कराव्या लागणार आहेत. Maharashtra मध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्रिमंडळात सहभागी झाले, ते राज्याचे अजूनही प्रदेशाध्यक्ष भाजपचे, आणि याशिवाय कार्यकारी अध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण हे काम पाहतायत, त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलं नाही आणि ते नवे अध्यक्ष असतील असं म्हटलं जात आहे. त्यामुळे Maharashtra च्या प्रदेशा प्रदेशाध्यक्ष पदाच्या नावाची चर्चा सुद्धा जोर धरते. रवींद्र चव्हाण यांना अध्यक्ष केलं जाईल, प्रदेशाध्यक्ष असंही म्हटलं जात आहे. पण त्यापूर्वी राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवडणूक, त्यात नवा राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जाईल, नियुक्त केला जाईल आणि त्यानंतर मग वेगवेगळ्या राज्याच्या संदर्भामध्ये विचार होईल. त्यामुळे या अध्यक्षपदासाठी कुणाच्या नावाची वर्णी लागते हे खूप महत्त्वाचं आहे. नेहमीप्रमाणे VinodTawde यांच्या नावाची पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे.
आणि हा नवा अध्यक्ष मोदी आणि AmitShah यांच्या जवळचा निश्चितपणे असेल, संघाचा त्यात हस्तक्षेप असेल, पण NitinGadkari ज्यांचे सूरच मुळात AmitShah आणि मोदी यांच्यासोबत जुळत नाही, त्यांचं नाव सुद्धा या निवड समितीमध्ये असण्याची शक्यता ही दाट निर्माण झाल्यानंतर प्रश्न असा निर्माण होतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं या नावासाठी आपली ताकद पणाला लावली असेल आणि मग नाईलाजानं NarendraModi आणि AmitShah यांना ही निवड करताना गडकरींच्या विचारांची सुद्धा दखल घ्यावी लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया नोंदवा. तुम्ही Max Maharashtra आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला सातत्यानं मिळत राहावे यासाठी तुम्ही या चॅनलच्या बेल आयकॉनवर जाऊन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन आपोआप मिळत राहील. खूप धन्यवाद. नमस्कार. प्रेक्षकांचे आभार.